नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत थेट अमेरिकेमधून तुम्हाला सध्या अमेरिकेमध्ये लोक काय खात आहेत, अमेरिकेमध्ये कशाला वाढती मागणी आहे ह्या गोष्टी दाखवत आहेत. तर तुम्ही या छोट्या डब्यामध्ये बघू शकत असाल की कांदा कापून ठेवलेला दिसत आहे तुम्हाला. एवढ्या छोट्या अशा या डब्यामध्ये कांदा कापून ठेवलेला आहे. त्याच्या अगोदरच्या डब्यामध्ये आपण बघितलं कांदा, मोठी मिरची, गाजर अशा प्रकारच्या वस्तू कापून ठेवलेल्या आहेत. त्याचप्रमाणे आता तुम्ही खाली बघत असाल तर फ्लावर, कोबी अशा वेगवेगळ्या वस्तू या इथं कट करून ठेवलेल्या आहेत. सध्या भारताप्रमाणेच अमेरिकेमध्ये सुद्धा लोक organic भाज्यांची जी मागणी आहे ती वाढत आहे आणि भारतीय शेतकऱ्यांना किंवा भारतीय लोकांना हा बिझनेस करण्यासाठी इकडं अशी सुवर्णसंधी आहे. अमेरिकेमध्ये सध्या organic फूड ट्रेंडिंग आहे. लोक हेल्दी लाईफस्टाईलकडे आणि केमिकल फ्री याच्याकडं वळत आहेत. तुम्ही या दृश्यामध्ये दाखवणाऱ्या प्रत्येक भाजीची किंमत सर्वसाधारण विचार केला तर 350 ते 400 रुपये आहे. म्हणजे इतक्या कमी क्वांटिटीमध्ये इतके जास्त दर देऊन ही लोक या भाज्या, सेंद्रिय भाज्या, नैसर्गिकपणे सेंद्रिय अशा भाज्या हे लोक खाणं पसंत करत आहेत. तर अमेरिकेमध्ये सध्या organic फूड मार्केट जे आहे त्याचं बूम आहे आणि भारतीय शेतकऱ्यांसाठी ही निर्यातीसाठी प्रचंड अशी संधी इथं उपलब्ध झालेली आपल्याला दिसत आहे. अमेरिकन लोकांची जीवनशैली ही अतिशय व्यस्त आहे. त्यांना पटकन कोणता पदार्थ शिजवता येईल आणि लगेच रेडी टू कुक करून भाज्या कशा खाता येतील, तर यामध्ये त्यासाठी त्यांना प्राधान्य आहे. यामधील काही डब्यामध्ये तुम्ही बघितलं की एका भाजीसाठी लागणारं पूर्ण साहित्य म्हणजे कांदा असेल, मसाला असेल, हे सगळे एकत्रित आयटम एक भाजी बनवण्यासाठी जे लसूण असेल तर हे सगळं एकाच डब्यामध्ये तुम्ही बघू शकत असाल की ह्या लोकांनी पॅक केले. म्हणजे तेवढाही त्रास त्यांना नको आहे. म्हणजे एक भाजी करायची आहे तर भाजीचं लागणारं पूर्ण साहित्य या डब्यामध्ये पॅक करून ठेवलेलं आहे किंवा एका याची पूर्ण रेसिपी त्याच्यामध्ये पॅक करून ठेवलेली आहे. जस्ट त्या गृहिणीला तो डबा ओपन करायचा आहे आणि जी काही तिची कुकिंगची मेथड असेल ती यूज करून ह्या भाज्या कुक करायच्या आहेत. म्हणजे जग कुठल्या दिशेनं वाटचाल करते हे यातून स्पष्ट होतं. मला काही वेळा या लोकांच्याकडे बघितलं की अतिशय कीव येते. भारतीय गृहिण्या ज्या आहेत त्या वेगवेगळ्या पाककृती बनवण्यामध्ये पारंगत आहेत किंवा वेगवेगळ्या भाज्या आपण आपल्या दैनंदिन आयुष्यामध्ये खातो, परंतु इथं असं दिसत नाही. तुम्ही ह्या डब्यामध्ये बघू शकत असाल की पपई असेल, त्यानंतर वेगवेगळ्या फ्रूट्स आहेत इथं कट करून ठेवले आहेत. फ्रूट डिश पण आहे जी आहे ती भारतात जशी मिळते तसे इकडं पॅक डब्यामध्ये म्हणजे वेगवेगळे फ्रूट्स आहेत ते पॅक करून असे ठेवलेले आहेत. परंतु याची जी किंमत आहे ती 400 ते 500 रुपये इतकी भारतीय याच्या दरा प्रमाणामध्ये आहे. आणि तुम्ही बघू शकत असाल असे वेगवेगळे सेट्स एकत्रित करून त्याचं पॅकिंग करून फक्त पॅकिंग आणि सजवून या वस्तूचे रेट या लोकांनी वाढवलेले आहेत. त्याचप्रमाणे हा व्हिडिओ दाखवण्याचं अजून एक कारण म्हणजे यामध्ये लास्टला काही वस्तू तुम्ही बघाल तर आपल्याकडे मिळणारी कोथिंबीर असेल, आपल्याकडे मिळणारी तुळशीची पानं असतील, आपल्याकडे मिळणाऱ्या शेपूची भाजी असेल, तर अगदी 3-4 काड्याची ही इथं असणारी किंमत 160 रुपये किंवा 170 रुपये आहे.
येड्या इंडिया शेतकरी असं पाठवतो जरा बघा म्हणतो काय केलंय.
या दृश्यामध्ये तुम्ही बघू शकत असाल की ही organic कोथिंबीरीची अगदी छोटी म्हणजे 4 पानं किंवा 5 पानं आहेत तर त्यांची 160 ते 70 रुपये.
रडत बसलाय तुम्ही का नाही नाही म्हणते.
हा लसूण बघा, अगदी 4 गड्ड्याचा किंवा 5 ह्याचा हा लसूण असेल तर त्याची किंमत 400 ते 500 रुपये. या डब्यामध्ये जी काही भाजी आहे त्याचं नाव मला अजून उमगलेलं नाही, तर त्याची किंमत एवढ्या छोट्या डब्यातल्या एवढ्या छोट्या भाजीची किंमत 500 रुपये आहे. अजून एक ह्या लोकांच्या आयुष्यातलं वैशिष्ट्य म्हणजे मशरूम वेगवेगळ्या प्रकारचं अमेरिकेमध्ये मिळतं आणि अमेरिकन लोकांना मशरूम जास्त पसंत आहे. तुम्ही हे डबे जे मी दाखवतोय ते बघा की किती छोटे डबे आहेत. आपल्याकडं चिगळ ही जी रानभाजी येते तर तशाच प्रकारची एक भाजी अमेरिकन भाजी आहे, त्यालाही इथले लोक अतिशय पसंतीनं खातात. तर बघा किती कमी क्वांटिटीमध्ये 170 रुपये किंवा 180 रुपयेचा हा डब्बा आहे. एवढ्या छोट्या डब्यालाही इथं इतकी प्रचंड असं हे आहे, कारण अमेरिकेमध्ये वेगवेगळे स्टेट्स आहेत आणि इथल्या हवामानामध्ये भाज्या पिकवणं हे अतिशय म्हणजे ठराविक रिजनमध्ये ठराविक ऋतूमध्येच इथं शेती केली जाते. त्यामुळं ग्लोबली हे खूप मोठं असं मार्केट आहे. गाजर तुम्ही बघू शकत असाल तर याच्यामध्ये गाजर, कापलेलं गाजर आहे. अमेरिकेमध्ये अजून एक वैशिष्ट्य म्हणजे गाजरांचे वेगवेगळे प्रकार मिळतात. हे जे आहे ते बेबी फॉर्मॅटमध्ये म्हणजे अगदी छोट्या प्रमाणात मिळणारे हे जे छोट्या साईजमध्ये असणारं गाजर मी अमेरिकेमध्ये ज्यावेळी पहिल्यांदा आलो त्यावेळी हे गाजर मला बघायला मिळालं. त्याचप्रमाणे ही बघू शकत असाल तुम्ही या लोकांनी आल्याची केलेली पेस्ट, ओके, 400 रुपयाची ती पेस्ट आहे, ओके. त्यानंतर लसणाची पेस्ट आहे याच्यामध्ये. तर आपण जशी टूथपेस्ट वगैरे याच्यामध्ये ठेवतो तर अशा सुंदर पॅकिंगमध्ये हे पॅक केलेलं आहे. अजून मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलं, हे बघू शकत असाल की ह्या कोशिंबीर आहेत, ओके. ह्या वेगवेगळ्या प्रकारच्या कांदा टोमॅटो मिक्स करून हे ह्या डब्यामध्ये ठेवलेलं आहे. याची किंमत 400 ते 500 रुपये एवढी आहे. किती इझी आहे बघा, तरी इथल्या लोकांना एवढंही कष्ट नको आहे आणि त्याच्यासाठी ते एवढे पैसे मोजण्यासाठी तयार आहेत. तर अशा प्रकारच्या भाज्या ह्या अमेरिकेमध्ये विकल्या जातात. हे सगळं वेळ वाचवण्यासाठी चिरण्याचा, स्वच्छ धुण्याचा त्रास इथं नको आहे. त्यानंतर मेन कन्सर्न जो आहे तो हायजीन आणि सेफ्टी. इथं सुपर मार्केटमध्ये विकल्या जाणाऱ्या अशा ज्या भाज्या आहेत त्या स्वच्छ धुवून, स्वच्छ पॅक करून अशा इथं मोठ्या प्रमाणात विकल्या जातात. भारतीय स्वयंपाकघरात भाज्या वेगवेगळ्या प्रकारे चिरल्या जातात, पण अमेरिकेमध्ये पदार्थासाठी, सगळ्या पदार्थासाठी लागणाऱ्या ज्या भाज्या आहेत त्या एक प्रकारे चिरल्या जातात. हे तुम्हाला या ह्याच्यातून बघायला मिळेल. हे या वेगवेगळ्या देशासाठी देशाच्या वेगवेगळ्या पाककृती आहेत, त्याच्यानुसार ह्यांनी सगळे आयटम, म्हणजे समजा एक पनीरची भाजी तुम्हाला बनवायची आहे तर पनीर आणि त्याच्या भोवती लागणारे सगळे आयटम मिक्स करून ठेवलेत. त्या गृहिणीला जस्ट ते रेडी टू ईट अशा प्रकारच्या फॉर्मॅटमध्ये ते करून ते खायचं आहे. तर अशा प्रकारचे वेगवेगळे आयटम हे अमेरिकन मॉलमध्ये तुम्हाला सध्या विकताना दिसतील. आपल्याकडे भारतामध्ये शेतमालाची प्राईस फिक्स नाही, त्यामुळं आपला शेतकरी सफर होत आहे. परंतु गेले जवळजवळ 1.5 वर्ष मी बघतोय इथल्या कांद्याच्या ज्या किमती आहेत त्या स्थिर आहेत. इथं मिळणारे टोमॅटो लास्ट सप्टेंबरमध्येही त्याच दरात मिळत होते आणि आत्ताही सेम दरातच मिळत आहेत. तर अमेरिकन गव्हर्नमेंट आपल्या शेतकऱ्यांचा फायदा व्हावा यासाठी खूप मोठ्या प्रमाणात काम करताना इथं दिसतं. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये मला नक्की कळवा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या मित्रांच्यापर्यंत, शेतकरी बांधवांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. चला भेटूया पुन्हा एकदा अशाच एका नवीन इन्फॉर्मेशनसह. बाय.